कधी तुम्ही गरम मिठावर जाड पोहे घातले का? आज नक्की घाला. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडा रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण जाड पोह्यापासून एक भन्नाट नाश्ता पाहूया. त्याच्यासाठी बघा, इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवलेलं आहे. मीठ आपल्याला छान इथे गरम होऊ द्यायचं आहे. मीठ कडकडीत गरम झालं की आपल्याला इथे जाड पोहे घ्यायचे आहे. जाड पोहे घेतल्यानंतर आपल्याला हे जे जाड पोहे आहे ते या मिठावर घालून घ्यायचे. तर इथे बघा, मी एक प्लेट एवढे जाड पोहे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आता हे जे जाड पोहे आहे हे मिठावर घालायचे आहे आणि अशा प्रकारे बघा खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आज आपण तेल न वापरता इथे जाड पोहे मिठावर टाकून भाजून घेत आहे. अगदी जास्त वेळ इथे लागत नाही, 2 ते 3 मिनिटात हे पोहे जे आहे ते खमंग असे भाजले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी अगदी 2 ते 3 मिनिटात हे जे पोहे होते ते खमंग असे इथे भाजून घेतलेले आहे. आता बघा, इथे पोहे छान असे भाजून झालेले आहे. आता आपण हे जे पोहे आहे ते काढून घेऊया. त्याच्यासाठी बघा, इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये हे पोहे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि गाळून घ्यायचे आहे. गाळून याच्यासाठी की जे मीठ याच्यामध्ये आपण वापरलेलं आहे ते गाळल्याने मीठ खाली जाईल व आपले फक्त पोहे जे आहे ते वर मात्र शिल्लक राहील, म्हणून इथे आपल्याला हे पोहे चाळून घेणे खूप आवश्यक आहे. पोहे मी इथे चाळून घेतलेले आहे आणि जे मीठ होतं ते पुन्हा या कढईमध्ये मी टाकून घेणार आहे. आणि कढईमध्ये मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यावर चणा डाळ टाकायची आहे. ही जी चणा डाळ आहे ती मी 1 ते 2 तास आधी भिजत घातलेली होती आणि ती इथे छान अशी मुरलेली आहे आणि मुरलेली डाळच आपल्याला या मिठावर घालायची आहे. तर इथे मी गरम मिठावर ही डाळ घालून घेतलेली आहे. गरम मिठावर ही डाळ टाकल्यानंतर आता आपल्याला एक सराटा घ्यायचा आहे आणि या सराट्यानेच ही डाळ जी आहे ती आपल्याला अशा प्रकारे बघा भाजून घ्यायची आहे. सर्वात आधी जेव्हा आपण ही डाळ भाजायला लागतो तेव्हा मीठ जे आहे ते या डाळीला अशा प्रकारे बघा पूर्णतः चिपकतं आणि जशी जशी ही डाळ छान अशी भाजल्या जाते तसं तसं मीठ जे आहे याचं हे मोकळं होतं, म्हणजेच डाळ वेगळी व मीठ वेगळं व्हायला सुरुवात होते. तर अगदी ही डाळ भाजण्यासाठी आपल्याला 10 मिनिटे इथे पुरेपूर लागतात आणि इथे आपल्याला डाळ छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. डाळीऐवजी आपण इथे दावडासुद्धा वापरू शकतो. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तरी जर व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा आणि साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. ते तुम्ही बघू शकता, अगदी 5 मिनिटं झालेले आहे आणि आपली डाळ जी आहे ती बऱ्यापैकी इथे भाजत आलेली आहे. पूर्णतः डाळ खमंग भाजायला इथे आपल्याला 10 मिनिटे पूर्ण लागणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, या प्रकारे ही जी डाळ आहे ती खमंग इथे भाजून झालेली आहे. आता आपण ही जी डाळ आहे ती एका चाळणीवर घेऊन आपण मीठ बाजूला करून डाळ साईडने करून घेऊया. इथे तुम्ही डाळीचा कलरसुद्धा पाहू शकता आणि डाळसुद्धा बघू शकता अशी कडक आलेली आहे आणि आपल्याला अशीच डाळ इथे हवी आहे. आता इथे मी ही डाळ जी आहे ती काढून घेणार आहे. डाळ काढल्यानंतर आता याच मिठावर आपल्याला काही शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
शेंगदाणे घातल्यानंतर आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला खमंग अशी ते भाजून घ्यायचे आहे. मी याआधी जाड पोहे घालून चिवडा कसा बनवायचा तो व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि तो व्हिडिओ माझा खूप असा व्हायरल गेलेला आहे आणि म्हणूनच आज मी पुन्हा तशाच प्रकारची ही रेसिपी पुन्हा घेऊन आलेली आहे. तुम्ही या रेसिपीलासुद्धा खूप खूप असा सपोर्ट करा. आणि इथे बघू शकता या प्रकारे इथे आपले जे शेंगदाणे आहे ते सुद्धा छान असे भाजून झालेले आहे. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि मीठ बाजूला करून शेंगदाणेसुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे काढल्यानंतर आता याच कढईमध्ये आपल्याला काही तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर तेलसुद्धा आपल्याला छान असं इथे कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल इथे कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. जिरं घातल्यानंतर जिरं तळतळू द्यायचं आहे आणि नंतर एक हिरवी मिरचीसुद्धा इथे आपल्याला चिरून घालायची आहे. हिरवी मिरची जिरं घातल्यानंतर आता एक मोठा असा कांदा आपल्याला इथे चिरून घालायचा आहे. तर कांदा चिरून घालताना आपल्याला इथे लांबट आकारामध्ये तो कांदा कापून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला या तेलामध्ये खमंग असा होऊ द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. याआधी कधी तुम्ही गरम मिठावर जाड पोहे घालून भाजले का आणि भाजून त्याचा अशा प्रकारचा चिवडा तुम्ही कधी बनवला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला चिवडा खायची इच्छा असते, पण ॲसिडिटीमुळे म्हणा किंवा काही कारणास्तव आपण तळलेला चिवडा खाऊ शकत नाही. तेव्हा आपण अशा प्रकारे गरम मिठावर पोहे भाजून त्याचा जो चिवडा बनवतो तो चिवडा नक्कीच बनवू शकतो आणि हा चिवडा चवीला खूप चविष्ट होतो आणि एकदा तुम्ही अशा प्रकारचा चिवडा नक्कीच करून पहा. इथे बघू शकता कांदासुद्धा छान तेलात इथे झालेला आहे. आता आपल्याला थोडी हळद घालायची आहे, थोडं तिखट घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जो कांदा आहे आणि ही जी फोडणी आहे अशा प्रकारे बघा परतवून घ्यायची आहे. आपल्याला इथे मीठ वापरायचं नाही, कारण की आपण मिठावर या पोह्याची भाजणी केल्यामुळे मीठ याच्यामध्ये आधीच आहे, म्हणून इथे आपल्याला मीठ वापरायचं नाही. आता ही फोडणी झालेली आहे. आता ही फोडणी या चिवड्यावर आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. टाकल्यानंतर आता ही फोडणी आपल्याला या चिवड्याला लावून घ्यायची आहे किंवा चिवडा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. खूपच चवीला चविष्ट असा हा चिवडा बनून तयार होते. तुम्ही तुमच्याकडे एकदा अशा प्रकारचा चिवडा नक्की बनवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि इथे बघू शकता खमंग असा चिवडा बनून तयार झालेला आहे. एक घास जेव्हा मी या चिवड्याचा घेतला तर खूपच मस्त असा इथे चिवडा झालेला आहे. एकदा तुमच्याकडे नक्की करा बरं. धन्यवाद.